क्वेश्चन दिसत नाहीत ना? प्रॉब्लेम होतोय. एक मिनिट, परत एकदा स्क्रीन शेअर करते. आता दिसते का बघा स्क्रीन? आता दिसते? पहिला प्रश्न. चला, पहिला प्रश्न दिसतोय आता. सोडवा पहिला प्रश्न, त्याचं उत्तर द्या सर्वांनी. पहिल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय. काय उत्तर येईल? चला, बरेच जण ए म्हणत आहेत. ए, आणखी कोणाचं उत्तर? ओके, चला, ए ज्यांचं ज्यांचं आले त्यांचं त्यांचं बरोबर आहे. ओके, ए ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे त्यांचं त्यांचं बरोबर आहे. मग आता ए आलं कसं? राजवीर साबळे कोण आहे? त्यांनी चॅट बॉक्समध्ये मी टाईप करा.
स्वरा भोसले, माईक अनम्यूट करा आणि याचं स्पष्टीकरण द्या.
Good morning ma'am.
Rajveer, good morning बाळा, याचं स्पष्टीकरण सांग.
मॅडम, तुम्ही बघा आम्हाला क्लासमध्ये सांगितलेलं की चढत्या क्रमाने लावायची होतं संख्या, तेव्हा सगळ्या ह्याचा जर अपूर्णांक सेम असेल ना तर ती संख्या मोठ्यापासून लहान, जी मोठी संख्या असते ती लहान असते आणि जी लहान संख्या असते ती मोठी असते. आणि तुम्ही 125चं आम्हाला भाग समान अपूर्णांक काढून दाखवलेला,
हा, बरोबर बरोबर.
त्यामुळे ए येईल मॅडम.
ए ते लक्षात ठेवलं का तू? अरे वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. पण उत्तर बरोबर आले. ठीक आहे, छान. आता याला सोडवण्यासाठी बघा एक ट्रिक सांगते मी आणखी एक. ओके, राजवीर भोसले कोण आहे त्यांनी चॅट बॉक्समध्ये मी टाईप करा, यानंतर मी त्याला अनम्यूट करते. बघा लक्ष द्या सर्वांनी, 1.25 असं दिलेलं आहे इथं, बरोबर. आता हे दशांश अपूर्णांक आहे, याला आपल्याला व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचे. या धड्यामध्ये काहीच सोडवायचं नव्हतं, व्यवहारीचं दशांशामध्ये रूपांतर करायचे, दशांशाचं व्यवहारीमध्ये कसं रूपांतर करायचं हे शिकायचं होतं. ठीक आहे, मग आता कसं सोडवणार? 1.25 ही संख्या दिली, मग 1.25 दिलेला असेल तर बघा एक हे काय करायचं, जशास तसं ठेवायचं, एकला काहीच करायचं नाही बिचाऱ्याला, त्याला काहीच म्हणायचं नाही, तू जसा बसलायस जिथे बसलायस तिथेच बसायला लावायचं. ठीक आहे, ओके. त्यानंतर आता हे 2 5 आहे, बरोबर. 2 5 पण जशास तसा ठेवायचा. आता इथं दशांशाच्या नंतर एक वर किती संख्या आहेत हो? दशांशाच्या नंतर इथे किती संख्या आहेत?
2.
2 आहेत, बरोबर. मग आपण एक वर काय केलं, 2 शून्य दिले. असं आपण अशी मांडणी करायची, जेव्हा आपण दशांश अपूर्णांकाचं व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर करतो ना, तेव्हा अशी मांडणी करायची, बरोबर. एक जशास तसा लिहिलाय आपण, ठीक आहे. त्यानंतर 25 लिहिलं, पुढची संख्या, आणि त्यानंतर दशांशाच्या नंतर इथं किती अंक आहेत? 2 अंक आहेत, म्हणून आपण एक वर 2 शून्य दिले, बरोबर. आता बघा दोन्ही वर आणि खाली एकाच संख्येनं भाग घालायचा, मग आपण डायरेक्ट 25 न भाग घालू शकतो. 25 एक 25, 25 चौक 100, म्हणजे आपलं उत्तर आलं 1.1/4, पर्याय क्रमांक 1. ठीक आहे,
1. हो.
चला, व्हेरी गुड.
मॅम, मी आता म्यूट होते.
हो हो, VOV 2351. चला दुसरा प्रश्न घेऊया आता. हा समजलाय सगळ्यांना?
हा सगळ्यांना समजला असेल. चला राजवीर भोसले माईक ऑन करा. पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन कडे. दुसरा प्रश्न दिसतोय का स्क्रीनवर? हा, दुसरा प्रश्न पण तोच आलाय का? दुसरा प्रश्न पण तोच आलाय, याचं पण उत्तर हेच आहे. तिसरा प्रश्न घ्या, तिसरा प्रश्न घ्या. Yes, Rajveer Bhosale mic on करा. आवाज येतोय? विवो माईक ऑन करा. आता नोटिफिकेशन आला असेल. राजवीर.
हो.
हा, अरे परत माईक बंद झाला राजवीर. परत माईक ऑन करा.
नाही का?
हा, आवाज येतोय?
हो.
तुझं तिथं झूम ऍप्लिकेशन मध्ये नाव नाही, मग माझ्या कसं काय लक्षात येणार अनम्यूट करायचं? तिथं VOV2351 असं येते बाळा.
होय.
हा, क्लास झाला ना ते नाव तिथं विद्यार्थ्याचं नाव टाकून घ्या.
बर.
हा, चला या प्रश्नाचं उत्तर दे राजवीर. मला 2-3 वेळा मॅडम मला राजवीरला नाही अनम्यूट केलं, इथं राजवीरचं नावच नाही दिसत आहे. परत माईक बंद झाला. ठीक आहे, आता उत्तर दे, नाव चेंज करून घे. काय उत्तर येईल याचं? सी. श्रेयश म्हणतोय श्री, माहीम म्हणते श्री. शौर्य माईक ऑन करा. चला उत्तर दे या प्रश्नाचं, फास्ट. उत्तर द्या. शौर्य माईक नाही ऑन केला.
चला बघा, हा पण प्रश्न तसाच आहे सेम. दशांश अपूर्णांकाचं इथं पण व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचंय. इथं पण सेम. मग आपल्याला काय करायचंय बघा, हा 5.125 असे येणार, बरोबर. चला कोण सांगेल याचं? मानसी, याचं सांग स्पष्टीकरण.
मॅम, मी ना दशांश चिन्हाच्या जो एक डावीकडे जो 5 आहे ना तो आहे लिहिला आणि मग पॉईंट 125 म्हणजे 1/8 आहे ना, मग तसं लिहिलं.
हा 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 हा, काय म्हणली?
मॅम, जो दशांश चिन्हाच्या डावीकडे जो 5 आहे ना तो आहे तसा लिहिला.
हा हा
मग तिथं उरले 0.125 म्हणजेच 1/8.
हा,
मग तसं 5.1/8 उत्तर आलं.
बरोबर. 5 आपण जशाच तसं लिहून घेतला आणि 125 पण अंशस्थानी जशाच तसा लिहिला, बरोबर. आता दशांशाच्या नंतर इथे किती अंक आहेत? 3 अंक आहेत. म्हणजे एक वर आपण 3 शून्य दिले, 1 2 3 शून्य दिले, बरोबर. आता अंशस्थानी आणि छेदस्थानाला आपल्याला कोणत्या तरी एकाच संख्येनं भाग घालायचा आहे, जेणेकरून अंशस्थानी आणि छेदस्थानी भाग एकाच संख्येला गेला पाहिजे, बरोबर. मग 25 ने भाग जाऊ शकतो. 25 चौक 100, 25 पाचशे 125, इथं 25 चौक 100 40 झाले. नंतर 5 1 5, 5 पंचे 8 40, म्हणजे 5.1/8 उत्तर येईल. पर्याय क्रमांक 3, बरोबर. ठीक आहे, चला पुढे जाऊया आता नेक्स्ट क्वेश्चन कडे. चौथा प्रश्न, हा याचं उत्तर द्या. हे पण सोडवलेलं होतं, हे पण आपण क्लासमध्ये शिकवलं होतं. याचं उत्तर द्या चला फास्ट.
येस, विद्यार्थ्याचं नाव असेल तर कधी ना कधी अनम्यूट करता येतं. तिथे विद्यार्थ्याचं नावच नाही. राजवीर भोसले, विद्यार्थ्याचं नाव टाकून घ्या तिथं. हे कोण आहे? झिओमी. इथं पण विद्यार्थ्याचं नाव नाहीये. बघा, याला चढत्या क्रमाने लावायचंय. चढत्या क्रमाने म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत, बरोबर? मग याची ट्रिक सांगितली होती मी तुम्हाला. 1/3, 1/2 आणि 0.25 च काय येतं? 1/4 येतं, बरोबर? 1/4 येतं. मग आता इथं लहानाकडून मोठ्याकडे जायचं आपल्याला. पर्याय क्रमांक 3 उत्तर येणार, कारण अंश समान आहेत. अंश समान असतील तर ज्याचा छेद मोठा आहे तो अपूर्णांक सगळ्यात लहान राहील, म्हणून पर्याय क्रमांक सी उत्तर येईल. सगळे प्रश्न हे परीक्षेमध्ये तुम्हाला शिकवलेलेच आलेले होते. चला, कोणता प्रश्न समजला नाही सांगा, ते घेऊया आपण. हे दोन धडेच फक्त अवघड जातात. दशांश अपूर्णांकाचं व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करा आणि दशांश अपूर्णांकावरील 4 मूलभूत क्रिया, हे दोन धडेच थोडेसे तुम्हाला अवघड चालले, बाकीचेच नाहीच जाते. चला आपण एक एकांच घेऊया. 17 नंबर अवघड जातोय का? मानसीला 17 नाही समजला. बरं ठीक आहे, 1 बाय 1च घेऊया, जाऊ द्या. तिसरा झालाय, चौथा झाला, आता पाचवा, सॉरी सहावा, सहावा सोडा, सहावा प्रश्न सोडवा फास्ट सगळ्यांनी. काय उत्तर येते सांगा चॅट बॉक्स मध्ये. काही जण डी म्हणतायत, काही जण बी म्हणतायत. काय उत्तर येईल? सगळे प्रश्न समजले? ओके, बघूया आपण. काही जण बी म्हणतायत, काही जण डी म्हणतायत. बी येतंय का डी येतंय ते बघूया आपण. आता बघा, 17 अंशस्थानी 17, छेदस्थानी 1000 दिले, बरोबर? मग आपल्याला काय करायचंय, एक वर किती शून्य आहेत? 3 शून्य आहेत. मग आपल्याला 3 शून्य उजवीकडून डावीकडे जाताना ओके, 3 अंक सोडायचे आणि दशांश चिन्ह द्यायचंय. मग हा एक अंक झाला, 2 अंक झाले, मग एक शून्य द्या, दशांश चिन्ह द्या आणि शून्य द्या. पर्याय क्रमांक बी येतं, डी नाही येणार. इथं 4 कस काय येतील हो शून्य संख्या? 3च संख्या यायला पाहिजे ना, कारण 1 वर 3 शून्य आहेत. बरोबर. बी ज्यांचं ज्यांचं आले, राजवीर डी नाही येत, बी उत्तर येते. पवन खरात, चला माईक ऑन करा, पुढचा प्रश्न विचारायचा आहे.
Yes madam.
चला पवन, प्रश्न क्रमांक 7चं उत्तर दे. 7चं उत्तर काय येईल? आवाज येतोय का?
हो.
जोरात बोल.
काय उत्तर येईल सातव्याचं? कोण सांगेल? चला स्वरा भोसले, माईक ऑन कर Swara.
Good morning ma'am.
Good morning. कसं आलं उत्तर?
मॅडम, ते तुम्ही क्लासमध्ये पण सोडून दाखवलं आणि ट्रिक पण सांगितलेलं ना सातव्या प्रश्नाची, मग ते मी आता बघितलं तर ते उत्तर आलं.
कोणतं आलं?
बी.
बी. ओके, बी येणार का डी येणार?
बी येणार, बी.
बी. ओके, सातव्याचं बी नाही येणार बाळा, परत एकदा बघ.
मॅम डी, सॉरी, डी येईल.
हा, तेच म्हणते, डी येणार ना. आता बघा काय केलंय, 1.5/8 याचं आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचंय, व्यवहारी अपूर्णांक दिले, बरोबर. मग आपण काय करतो, एक जशास तसा ठेवतो, एक जशास तसा ठेवतो दशांश. आता हे 5/8 जे आहे ना, 5/8, तर याला आपल्याला काय करायचंय, भाग द्यायचाय. मग 8 नी 5 ला भाग द्यायचा. बघा इथे दिले, 8 नी 5 ला भाग द्यायचा.
बी.
मग आता 5 ला भाग जातो का? नाही, म्हणून आपण काय करणार, दशांश चिन्ह इथं देणार. मग इथं 5च काय होणार, 50 होणार. मग 8 पंचे 40, 8 48. इथं घेते मी, समजणार नाही.
पाच, 1.0. 8 सम 48, बरोबर? उरले किती इथं?
हा.
10 मधून 2 गेले, सॉरी, 10 मधून 8 गेले, 2 इथं, परत इथं 4 राहिले होते, 4 मधून 4 गेले, 0, 2 राहिले. 50 मधून 48 गेले, 2 राहिले, बरोबर?
हम्म.
नंतर परत इथे एक शून्य घ्यायला लागेल आपल्याला. परत 8 दोन्ही 16.
16.
वजाबाकी केल्यानंतर किती येईल वजाबाकी? 16 20 मधून 16 गेले 4, बरोबर?
4. 4.
परत एक शून्य घ्यावं लागेल आपल्याला. आठा पंचे 40.
40.
वजाबाकी केली तर 0 0 येईल. ठीक आहे.
हम्म.
म्हणून आपलं उत्तर काय येणार?
हो.
म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक डी येणार. ठीक आहे.
हा.
चला, पुढचा प्रश्न घेऊया आपण.
हा, मी म्यूट होते मॅडम आता.
हो, प्रश्न क्रमांक 8चं उत्तर द्या चला. प्रश्न क्रमांक 8चं उत्तर द्या. आणि व्हिडिओ अपलोड केलेत, दशांश अपूर्णांकावरील 4 मूलभूत क्रिया आणि दशांश अपूर्णांकाचे व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर, याचं जे आहे ना व्हिडिओ युट्यूबला अपलोड केलेत, बघून घ्या एकदा. ज्यांना ज्यांना अजून ही दोन धडे हे समजत नाहीत. स्वरावर पे. ओके, बरेच जण याचं उत्तर बी म्हणत आहेत. आठव्या प्रश्नाचं उत्तर बी. शौर्य पण म्हणतोय बी. ओके, चला कोण सांगेल? कुणाला नाही समजलं? समजला नाही. शर्वरी राऊतला नाही समजला. कोण सांगेल? अक्षरा. अक्षरा माईक ऑन करा.
Yes ma'am.
Akshara, या प्रश्नाचं उत्तर काय येईल?
मॅम, मला पण हाच प्रश्न समजला नाही. मला 19 पडले, पण हाच ह्याच्यातच मार्क गेलाय.